हॅलो एव्हरीवन, नमस्कार. पुन्हा एकदा Mindset Motivation या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यशाची कहाणी फक्त मेहनतीवर नाही तर तुमच्या माइंडसेटवर ठरते. आज तुम्ही जे आहात ते तुमच्या विचारांचे परिणाम आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पॉवरफुल माइंडसेट कसा तयार करावा, जिंकणारी विचारसरणी कशी ठेवावी आणि आयुष्यात कुठलीही परिस्थिती असो यश मिळवण्याचे गुपित काय आहे. सर्वात प्रथम माइंडसेट म्हणजे काय ते पाहूया. माइंडसेट म्हणजे तुमच्या विचारांचा, विश्वासाचा आणि दृष्टिकोनाचा एकत्रित परिणाम. यामध्ये दोन प्रकारचे माइंडसेट असतात. एक म्हणजे फिक्स्ड माइंडसेट, ज्यात माणूस समजतो की मी जशी आहे तशीच आहे, बदलू शकत नाही. दुसरं म्हणजे ग्रोथ माइंडसेट, ज्यात माणूस समजतो की मी शिकून, मेहनत करून आणि अनुभव घेऊन बदलू शकतो. यशस्वी लोक नेहमी ग्रोथ माइंडसेट ठेवतात. पॉवरफुल माइंडसेटसाठी 5 पायऱ्या पाहूयात. स्पष्ट ध्येय ठेवा. यश मिळवायचं असेल तर ध्येय ठाम ठरवा. ध्येयाशिवाय मेहनत म्हणजे दिशा नसलेली नौका. सकारात्मक विचारांचा सराव करावा. दररोज सकाळी स्वतःला प्रेरणादायी वाक्ये बोला. मी सक्षम आहे, मी जिंकणार आहे. अपयशाकडे वेगळ्या नजरेने बघा. अपयश म्हणजे पराभव नाही, ती यशाकडे जाणारी शिकवण आहे. स्वतःला सकारात्मक लोकात ठेवा. तुम्ही त्या लोकांसोबत राहता त्याच्यासारखेच विचार बनतात. कृतीला प्राधान्य द्या. योजना कितीही मोठी असली तरी कृतीशिवाय ती स्वप्नच राहते. प्रेरणादायी कथा, उदाहरणार्थ थॉमस एडिसन, सचिन तेंडुलकर किंवा अब्दुल कलाम यांची. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना लहानपणी शाळेत टीचरने सांगितले की तू मोठं काही करू शकणार नाहीस. पण त्यांचा माइंडसेट इतका मजबूत होता की त्यांनी अपयशातून शिकत अखेर भारताचे राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन बनून दाखवले. माइंडसेट बदलण्यासाठी 3 व्यायाम. डेली जर्नल लिहा. थोडक्यात दररोज काय शिकलात ते लिहा. दररोजच्या दिवसात आपण कितीतरी गोष्टी अनुभवतो. काही यश, काही चुका, काही नवीन शिकणं. हे सगळं मेंदूत ठेवण्यापेक्षा डायरीमध्ये लिहा. व्हिज्युअलायझेशन करा. डोळे बंद करून तुमचे ध्येय पूर्ण झाल्याची कल्पना करा. व्हिज्युअलायझेशन म्हणजे स्वतःला आधीच यशस्वी अवस्थेत बघणं. रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी डोळे बंद करून आपल्या ध्येयाचं स्पष्ट चित्र मनात आणा. तुम्ही कोणत्या ठिकाणी आहात, तुमच्यासोबत कोण आहे, तुम्ही कसं वाटतंय, हे सगळं डिटेलमध्ये मनात पहा. यामुळे मेंदू त्या ध्येयाकडे नैसर्गिकरित्या काम करण्यास प्रवृत्त होतो. स्वतःला चॅलेंज द्या. दर आठवड्याला एक नवी गोष्ट करून बघा. आपण रोज तेच करतो तर मेंदू एकाच पॅटर्नला सरावतो आणि वाढ थांबते. दर आठवड्याला एक नवं चॅलेंज ठेवा, जसं की नवीन कौशल्य शिकणं, नवीन लोकांशी बोलणं, वेगळं पुस्तक वाचणं, 5 किलोमीटर धावणे. यामुळे भय कमी होतं आणि आत्मविश्वास वाढतो.
आणि जीवनात नवे अनुभव मिळतात. उदाहरणार्थ, या आठवड्यात मी इंग्रजीत 5 मिनिटांचं भाषण देणार. आणि शेवटी लक्षात ठेवा, यशाची सुरुवात मेहनतीने नाही तर विचारसरणीने होते. तुमचा माइंडसेट जितका पॉवरफुल, तितके स्वप्न गाठणे सोपे. आजपासून तुमच्या मेंदूला फक्त एकच आदेश द्या, मी जिंकणार आहे, काहीही झालं तरी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.